शेतकरी बांधवांनो आणि नागरिकांनो, लक्ष द्या. पुढील काही दिवस महाराष्ट्रात मुसळधार पाऊस, ढगफुटी, विजांचा कडकडाट आणि रेड अलर्ट जाहीर झालेला आहे. कोणत्या जिल्ह्यात किती धोका आहे, कुठे पिकांना बचावाची गरज आहे आणि कुठे पाऊस थांबणार आहे याची खरी माहिती आपणास इथे मिळणार आहे. ही माहिती आपल्यासाठी जीव वाचवणारी ठरू शकते, म्हणून एक सेकंदही चुकू नका. आज आपण 13 सप्टेंबर 2025 रोजीचा हवामान अंदाज घेणार आहोत. सर्वप्रथम नंदुरबार जिल्ह्यात सकाळी ते दुपारी मेघछटा, दुपारी थोडी पावसाची शक्यता. धुळे जिल्ह्यात दिवसभर मेघाळू वातावरण, दुपारी हलका पाऊस होऊ शकतो. जळगाव जिल्ह्यात सकाळपासून ढगाळ वातावरण, दुपारी विजासह मुसळधार पावसाची शक्यता. नाशिक जिल्ह्यात सकाळी वादळी पावसाची शक्यता असल्याने शेतात काम करताना काळजी घ्या आणि गरज नसल्यास उशिरा बाहेर पडू नका. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता असून विजांशिवाय वारा 30 ते 40 किलोमीटर प्रति तास वेगाने वाहण्याची शक्यता, सावधगिरी बाळगा. संध्याकाळी थंडगार वादळी पाऊस, ऑरेंज अलर्ट असलेले तापमान 22 ते 26 डिग्री पर्यंत. पुणे जिल्ह्यात ढगाळ वातावरण, दुपारी थेंबवारी, सकाळी ऑरेंज अलर्ट, भरदस्त पाऊस, वीज वारा लागू. सातारा जिल्ह्यात दिवसभर ढगाळ वातावरण, दुपारी पाऊस, संध्याकाळी वीज वारा आणि ऑरेंज अलर्ट लागलेला आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरणासोबत दिवसभरातून विजांसहित ढगातून पाऊस, ऑरेंज अलर्ट लागू. सांगली जिल्ह्यात सुद्धा ढगाळ वातावरण, दुपारी सतत पाऊस, संध्याकाळपर्यंत थेंबवारी, ऑरेंज अलर्ट लागू. कोल्हापूर जिल्ह्यात सकाळी हलका पाऊस, दुपारी मध्यम पावसाची शक्यता, येलो वॉच, सावधता लागू. पालघर जिल्ह्यात सकाळपासून ढगाळ वातावरण राहील, दुपारी थोडा पाऊस, संध्याकाळी थेंबवारी, तापमान सुमारे 25 ते 30 डिग्री. ठाणे जिल्ह्यात संपूर्ण दिवसभर ढगाळ, दुपारी पावसाची शक्यता, संध्याकाळपर्यंत थेंबवारी, पिवळी सावधानता अलर्ट लागू. हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस, विजा आणि वारा याची शक्यता. मुंबई शहर आणि मुंबई उपनगर या भागात भारी पाऊस सुमारे 36.9 मिमी पर्यंत राहण्याची शक्यता, म्हणजे मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता. NDTV नुसार मुंबई शहरात मध्यम पाऊस किंवा वादळी पाऊस अपेक्षित आहे. रायगड जिल्ह्यात सकाळी ढगाळ, दुपारी संध्याकाळी मुसळधार पाऊस, पिवळी सावधानता अलर्ट लागू. रत्नागिरी जिल्ह्यात संपूर्ण दिवस ढगाळ, दुपारी पावसाची शक्यता, संध्याकाळपर्यंत थेंबवार. सिंधुदुर्ग जिल्ह्यात ढगाळ वातावरण, सकाळी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस, दुपारी आणि संध्याकाळी थेंबवारी. पावसाळ्यात शेतकऱ्यांचं काम थांबत नाही, पण स्वतःचं आरोग्य आणि पिकाचं रक्षण करणं तितकंच महत्वाचं आहे. म्हणूनच आम्ही घेऊन आलो आहोत खास शेतकऱ्यांसाठी उपयोगी वस्तू. मजबूत रेनकोट, मजबूत व हलका, दिवसभर शेतासाठी वापरण्यासाठी योग्य. पावसाळी बूट, गमबूट, चिखलात व पाण्यात पाय सुरक्षित ठेवण्यासाठी. प्लास्टिक वॉटरप्रूफ कॅप व टोपी, डोकं व चेहरा पावसापासून वाचवण्यासाठी. छत्री, अम्ब्रेला, कामानंतर किंवा गावाकडे घरी जाताना. वॉटरप्रूफ पिशवी, थैली, बियाणं, औषधं, कागदपत्र भिजू नयेत म्हणून. मोबाईलसाठी वॉटरप्रूफ कव्हर, हवामानाची माहिती, कॉल सुरक्षित ठेवण्यासाठी. पिकाचं संरक्षण करण्यासाठी ताडपत्री, टारपॉलिन, धान्य, कापूस, जनावरांचा चारा झाकण्यासाठी. LED rechargeable torch, शेतात वापरता येईल लाईट गेल्यानंतर. भावांनो आणि भगिनींनो, आजच या वस्तू घ्या, पावसापासून बचाव करा, स्वतःला सुरक्षित ठेवा आणि मेहनतीनं उभं केलेलं पीक वाचवा. लक्षात ठेवा, पिकाचं रक्षण आणि आपलं आरोग्य हेच खरं भांडवल. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात सकाळी ढगाळ वातावरण, दुपारी पाऊस व विजा, पिवळा अलर्ट, काम लवकर करा, पीक वाचवा. जालना जिल्ह्यात दुपारी संध्याकाळी विजांसह मुसळधार पाऊस, निचऱ्याची काळजी घ्या, काढलेली पिके झाकून ठेवा. बीड जिल्ह्यात दुपारपासून विजांसह पावसाची तीव्र शक्यता, पिवळा अलर्ट, पिके व साठा सुरक्षित ठेवा. परभणी जिल्ह्यात सकाळपासून मध्यम पाऊस, विजांचा धोका, नाले व निचरा स्वच्छ ठेवा. धाराशिव जिल्ह्यात सकाळपासून ढगाळ वातावरण, दुपारी संध्याकाळी विजासह मुसळधार पाऊस, काम सकाळी पूर्ण करा, पिकांची सुरक्षा करा, पाण्याचा निचरा नीट ठेवा. लातूर जिल्ह्यात सतत पाऊस, सकाळपासून संध्याकाळपर्यंत पिवळी सावधानता अलर्ट. नांदेड जिल्ह्यात सकाळपासून मध्यम ते तीव्र पाऊस, विजेची शक्यता आणि येलो वॉच अलर्ट सकाळपर्यंत लागू. हिंगोली जिल्ह्यात सकाळपासून ढगाळ वातावरण आणि विजांसह मुसळधार पाऊस संध्याकाळपर्यंत. बुलढाणा जिल्ह्यात सकाळपासून ढगाळ वातावरण, दुपारी हलका ते मध्यम पाऊस, संध्याकाळी पुन्हा पावसाची शक्यता. वाशिम जिल्ह्यात सकाळपासून विजासहित मुसळधार पावसाची शक्यता, दिवसभर पाऊस सुरू राहू शकतो. अकोला जिल्ह्यात सकाळी विजांसह ढगाळ वातावरण, दुपारी पाऊस, संध्याकाळपर्यंत हलका ते मध्यम स्वरूपाचा. अमरावती जिल्ह्यात सकाळी वादळी ढगाळ वातावरण, दुपारी व संध्याकाळी मुसळधार पाऊस, IMDचा पिवळी सावधानता अलर्ट लागू. यवतमाळ जिल्ह्यात सकाळपासून विजासहित ढगाळ वातावरण, दुपारी भडक पाऊस, येलो वॉच अलर्ट लागू. वर्धा जिल्ह्यात सकाळी विजांसह पावसाची सुरुवात, दुपारी आणि संध्याकाळी हलका ते मध्यम पाऊस, येलो वॉच अलर्ट. नागपूर जिल्ह्यात दुपारी मुसळधार पावसाची शक्यता, येलो वॉच अलर्ट लागू. चंद्रपूर जिल्ह्यात अतिशय सावधगिरीची गरज, रेड वॉर्निंग, वादळी पाऊस सकाळपर्यंत, येलो वॉच, काम पूर्णपणे पुढे ढकलावं, कामाला जाऊ नये. भंडारा जिल्ह्यात सकाळी ढगाळ, दुपारी थंडी नाहीशी, दुपारी व संध्याकाळी वादळी पाऊस, पिवळा अलर्ट लागू. गडचिरोली जिल्ह्यात सकाळपासून हलका ते मध्यम पाऊस, दुपारी थेंबवारी विजांचा धोका, पिवळी सावधानता अलर्ट. गोंदिया जिल्ह्यात ढगाळ वातावरण, दुपारी थंडी आणि पाऊस, संध्याकाळपर्यंत मुसळधार पावसाची शक्यता, पिवळा अलर्ट लागू.